हॅलो एव्हरीवन, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, काही काही वेळा नवरा बायको यांमध्ये वाद विवाद, भांडण, असमानता नाही का, बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. काही वेळा बायकोचं नवरा काहीच ऐकत नाही किंवा प्रेम देत नाही, वेळ देत नाही, बायकोच्या काही गोष्टी समजून घेत नाही, या उलट तिलाच रागवतो, बोलतो, घरात तिला मानसन्मान देत नाही. तर याच्यावर आहे ना मी आज एक दिव्य उपाय घेऊन आलेली आहे. तुम्ही माता भगिनींनी तो उपाय अगदी मनाने करा. बघा, तुम्हाला लगेच रिझल्ट जाणवेल की गणपती बाप्पाच्या आगमनाने तुमच्या नवऱ्याच्या स्वभावात देखील इतका फरक घडून आलेला आहे की तो तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच कार्य पुढचं करणार नाही किंवा कोणतंच काम करणार नाही. तर बघा, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे, गणपती बाप्पा बसलेले आहे. ह्या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय जर केला ना तर इतका प्रचंड लाभ होतो ना, तर काय सांगायचं. नक्की करून बघा. खरंच माता भगिनी अतिशय परेशान झालेल्या असतील ना, त्या माता भगिनींनी हा उपाय करा, नक्कीच नवरा तुमचं ऐकणार आहे. नवीन नवीन लग्न झाल्यानंतर सुद्धा मुलींना घरात काही प्रॉब्लेम असतात, मुलींचे नवरे देखील ऐकत नाही किंवा नेहमी त्यांचं आईवडिलांचं किंवा इकडचे तिकडच्यांचं ते साथ देत असतात, बायकोचं काही ऐकत नाही. अशा मुलींचे आईवडीलसुद्धा खूप लाखो रुपये पैसे खर्च करून काहीतरी तोडगे उपाय आणवतात, पण त्याचा काहीच लाभ होत नाही. ह्या आईंनीसुद्धा आपल्या मुलीला हा उपाय सांगा, नक्कीच तिला लाभ होणार आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अनेक उपाय करतात, पण काहीच परिणाम होत नाही, या उलट शून्य परिणाम होतो. पण मुलींच्या या नवऱ्याला या उलट दुसऱ्यांचंच समर्थन करतात, दुसऱ्यांचंच ऐकून चालतात, घरात दुसऱ्यांचंच ऐकतात, बायकोला परेशान करतात. त्यांनी हा उपाय अवश्य करा, इतका प्रचंड प्रभावशाली आहे ना. तर चला जाणून घेऊया पटकन उपाय कोणता आहे. तर त्या मुलींना किंवा स्त्रीला काय करायचं आहे बघा, आपण रोज सिंदूर माथ्यावर भरतो, सिंदूर पेन्सिल म्हणा, सिंदूर म्हणा, रोज लावत असतो. तर तो सिंदूर आपल्याला सिंदूर पेन्सिल नाही घ्यायची आहे, लाल कुंकू असतो ना, लाल कुंकू घ्यायचा आहे. बघा, सिंदूर लाल कुंकू म्हणजेच आदिशक्ती माया अंबाबाईचं प्रतीक आहे, महालक्ष्मीचं प्रतीक आहे. लक्ष्मी नारायणाचा जोडासुद्धा सिंदूरनेच तयार झालेला होता. एक सिंदूरसुद्धा आपल्या देवी आदिशक्ती पार्वती, आपल्या ज्या स्त्रिया होऊन गेल्या आहे, मा दुर्गा, मा लक्ष्मी यांनीसुद्धा सिंदूरच भरलेला होता, म्हणजेच लाल कुंकू मळवटलेला होता, माथ्यावर लाल कुंकू लावलेला होता. तर तुम्ही तो लाल कुंकू घ्यायचा आहे. कुंकू घेतल्यानंतर एक कागद घ्यायचा आहे. कागदावर आपल्या नवऱ्याचं 7 वेळा नाव लिहायचं आहे. बघा, एक कोरा कागद घ्यायचा आहे, त्यानंतर लाल पेन घ्यायचा आहे. लाल पेनाने आपल्या नवऱ्याचं 7 वेळा नाव लिहायचं आहे, म्हणजेच नवऱ्याचं नाव लिहायचं आहे. आपल्या जे नवऱ्याचं नाव असेल ते लाल पेनाने लिहून घ्यायचं आहे 7 वेळा. व 7 वेळा मी असा चमत्कारी मंत्र आता सांगणार आहे, तो तुम्हाला 7 वेळाच लिहायचा आहे. नवऱ्याचं नाव टाकलं का समोर लगेच हा मंत्र लिहायचा आहे. ओम क्लीम श्रीम, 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 ओम क्लीम श्रीम असा हा मंत्र आहे. तो तुम्हाला लाल पेनाने 7 वेळा लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक कापूरची वडी घ्यायची आहे. बघा, भीमसेनी कापूर येतो ना, त्याची एक वडी घ्यायची, छोटीशी वडी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 2 लवंग घ्यायचे आहे, 2 वेलदोडे घ्यायचे आहे आणि एक जायफळ घ्यायचं आहे. हे पण त्या पुडीमध्ये, त्या कागदामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. व तुम्ही संध्याकाळी गणपतीच्या आरतीच्या वेळेस, बघा आपण संध्याकाळी गणपतीच्या आरतीला जातो ना, त्यावेळेस ही पुडी गुपचूप तयार करून घ्यायची आहे. घरातल्यांना कोणालाच सांगायचं नाही आहे आणि कोणासमोरच तयार करायची नाही आहे, एकांतात तयार करायची आहे. व संध्याकाळी तुम्ही जेव्हा गणपतीच्या आरतीला जाल ना, त्यावेळेस ही पुडी आपल्याबरोबर घेऊन जायची आहे आणि गणपती बाप्पाला बरोबर उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे. या पुडीचा गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही विनवणी करायची आहे, हे गणराया, हे विघ्नहर्ता, तू तर साऱ्या सृष्टीचा विघ्नहर्ता आहेस, मग माझं मागे काय विघ्न आहे किंवा आमच्या दोघांमध्ये काय मतभेद चालू आहेत, आमचे विचार पटत नाही आहे, आमची जी समस्या आहे घरातली किंवा काय अडचणी चालू आहे, सुख दुःख, पोरांचं शिक्षण पाणी काही का असू देत नाही किंवा नवऱ्या बायकोचं प्रेम, जी अडचण असली ती तुम्ही श्री गणरायाला म्हणजे साक्षात विघ्नहर्ताला सांगायची आहे, अगदी मनाने सांगायची आहे. आता ती जी कागदाची पुडी आपण तयार केलेली होती ना, ती पुडी रात्रभर आपल्या गणपतीच्या उजव्या साईडला गुपचूप ठेवून द्यायची आहे, एखाद्या ठिकाणी म्हणजे लपवून ठेवायची आहे. बघा, मग तुम्ही ते सजावट असेल त्याच्या खाली ठेवू शकतात उजव्या हाताला, किंवा गणरायांच्या मागे एखाद्या उजव्या ठिकाणी ठेवू शकतात, कळसाच्या साईडला ठेवू शकतात, किंवा फुलं फळं ठेवलेले असतील त्यांच्या खाली झाकून ठेवू शकतात, पण उजव्याच हाताला ठेवायची आहे. व दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे करून गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. ती पुडी तुम्ही उचलून 7 वेळा गणपती बाप्पांच्या उजव्याच हाताला स्पर्श करायचा आहे 7 वेळा आणि मंत्र तोच म्हणायचा आहे की ओम क्लीम श्रीम, ओम क्लीम श्रीम, ओम क्लीम श्रीम, ओम क्लीम श्रीम, ओम क्लीम श्रीम हा मंत्र तुम्ही 7 वेळा म्हणून ती पुडी आपल्याजवळ ठेवायची आहे. त्यानंतर रात्रभर आपल्याजवळच राहू द्यायची आहे. तुम्ही उशाखाली ठेवू शकतात, कपाटात ठेवू शकतात, म्हणजे एखाद्या ठिकाणी ती रात्रभर ठेवायची आहे किंवा तुमच्या कपड्यांमध्येही ठेवली तरी चालेल.
व एक दिवस आपल्याजवळ ठेवल्यानंतर त्या पुडीमधला जो कापूर आहे ना, तो कापूर हा गणपती बाप्पांसमोरच लावायचा आहे तुम्हाला. एखाद्या दिव्याच्या याच्यात म्हणा, नाही तर तांदूळावर ठेवून आपण जसं कापूरची वडी लावतो ना गणपती बाप्पाला, तसंच ही वडी पण त्या ठिकाणी गणपती बाप्पांसमोर लावून द्यायची. आमचं दुःख दारिद्र्य, आमच्या दोघांमधली मतभेद, नवरा बायकोंमधली कटकट वटवट सगळं या कापूरच्या वडीने नाहीसं कर म्हणून असं गणपती बाप्पांना विनवणी करायची आणि ती वडी तुम्हाला लावून द्यायची आहे. आता दुसरं काय करायचं आहे बघा, तुम्ही ते जायफळ, 2 लवंग आणि 2 वेलची घेतली होती नाही का, वेलदोडे, हिरवे छोटेसे वेलदोडे, ते 2 लवंग, 2 वेलची आणि 1 जायफळ याची धुवून एकदम स्वच्छ धुवून तुम्हाला त्याचं पावडर किंवा पिसून तुम्ही चहामध्ये, जेवणामध्ये 7 दिवस नवऱ्यालाच खाऊ घालवायचं आहे. तिथे अतिशय प्रभावशाली आहे बरं का, अतिशय सिद्ध उपाय आहे हा, तुम्ही करून बघा, साक्षात तुम्हाला चमत्कार दिसणार आहे. तर हे जायफळ, 2 वेलची आणि 2 लवंग तुम्ही गुपचूप नवऱ्याच्या जेवणामध्ये, चहामध्ये त्याला जसं खाऊ घालता येईल तसं तुम्हाला हे 7 दिवसात खाऊच घालायचं आहे. आणि तो जो सिंदूर आहे ना, रोज तुम्हाला लक्ष्मीनारायणाचं प्रतीक म्हणून लक्ष्मीनारायणाचं नाव घेऊन गणपती बाप्पाचं नामस्मरण करून नवऱ्याच्या हाताने तुम्हाला आपल्या सिंदूर भरतो या ठिकाणी तो कपाळावर लावायचा आहे. आपण सिंदूर ज्या ठिकाणी भरतो ना, मळवंट भरतो, तिथे तो सिंदूर पतीच्याच हाताने लावायचा आहे. मग तुम्ही चमत्कार बघा, डायरेक्ट तुम्हाला 2-3 दिवसातच असा अनुभव मिळेल की तुम्ही जे सांगताय ना तुमचा नवरा तेच ऐकतो आहे, तुमच्यावर प्रेम करतो आहे, तुम्हाला साथ देतो आहे, अगदी मिळून मिसळून तुमचं चालू आहे असं तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. तुम्हाला ह्या उपायाने एवढा फरक लक्षात येईल ना, तर तुम्ही अक्षरशः म्हणजे तुम्हाला कळणारच नाही की इतका कसा चमत्कार झाला म्हणून. बघा, कुठेही जाण्याची गरज नाही, काही करण्याची गरज नाही, अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही करा. आणि तुमच्याच रिलेटिव्हमध्ये जर समजा महिलांचं असं काही होत असेल किंवा त्यांना पतीचं प्रेम मिळत नसेल, त्यांना पण हा उपाय शेअर करा. खूप छान व्हिडिओ आहे. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you and धन्यवाद.